मित्रांनो, अ, तुम्ही पाहताय वादळ. अ, दादा, आपलं नाव कसं?
साहिल भोईर.
अ, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल, काय सांगाल वादळबद्दल, काय सांगाल?
काय त्याच्याबद्दल काय सांगू तेवढं कमीच आहे.
नक्कीच अ, टॉपचा नंदी आहे. अ, दादा, आजचं नियोजन कसं आहे?
आजचा नाही, हा इथला साताऱ्यातला बलमा.
सातारचा बलमा हरिण.
अरे
नक्कीच तुम्ही पाहताय टॉपचा नंदी, टॉपचा पायरा, अ, बलमाबरोबर अ, आज पायरा आहे. अ, गाडी पळून आली की पळायला जाणार आहे?
नाही, पळायला जाणार आहे.
पळायला जाणार. कितव्या गटात आहे आज?
त्रेचाळीस गटात.
त्रेचाळीसव्या गटात आहे. अ, नक्कीच दादा, काय सांगाल वादळबद्दल, काय सांगाल?
त्याच्याबद्दल काय अजून सांगायचं, सांगायसारखं काय राहिलंच नाही त्याच्याबद्दल.
नाही, नक्कीच अ, मोठा नंदी, टॉपचा नंदी म्हटलं की जास्त सांगायची गरज पडत नाही. पण अ, तुमच्या शब्दात, अ, तुमच्या आनंदाच्या ह्याच्यात काय सांगाल, तुम तुमचं मत अ, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आमचा जीव आहे तो वादळ म्हणजे.
जीव आहे. अ, किती वर्ष झालं आपल्या दावणीला आहे वादळ?
चार वर्ष झाले.
चार वर्ष झाली. अ, चार वर्षात भरपूर असं नाव करून दिलं, क- सन्मान मिळवून सन्मान मिळवून दिला तुम्हाला मैदानात. काय सांगाल त्या सन्मानाबद्दल?
काय नाही, आम्हाला अभिमान आहे त्याचा, कारण की प्रत्येक अड्ड्यात जातो तिथं आमचं नाव तो ठेवतोच.
प्रत्येक अड्ड्यात नाव तुमचं आहे, गुलालात आहे कंटिन्यू नंदी.
हो, गुलालात आहे.
अ, वादळच्या बरोबर आणखी कोणते नंदी आहेत तुमच्या दावणीला?
आहे महाराज आहे, वजीर आहे.
महाराज, वजीर वगैरे आहे.
हा.
नक्कीच. अ, याच्या वादळच्या अगोदर कोणता असा नंदी होता का ज्याने तुम्हाला मैदानात घेऊन आला किंवा तुमचं नाव दिलं?
हो, पुसेगावला हिंदकेसरी झाला, फातगुनचा वजीर होता आमच्याजवळ.
अच्छा, काय सांगाल वजीरबद्दल, काय सांगाल?
तो पण असा जसा वादळ आहे आता तसा तो होता पहिले.
अच्छा, अ, वादळबद्दल कसं घ- घरी न- कशा प्रकारे ट्रेनिंग दिलं जातं किंवा खाद्य कशा प्रकारे, रेग्युलर वैरण आहे की अ, सरकी पेंट वगैरे असं सेपरेट दिलं जातं?
नाही, रेग्युलर आपला जे असतं तेच त्यांना रेग्युलर आहे ते.
जे रेग्युलर आहे तेच. नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय वादळ याला जास्त मला काही बोलण्याची गरज नाही आहे. दादा, मी म्हणतो की अ, दूध वगैरे दिलं जातं, तर तसं दूध वगैरे काय दिलं जातं?
हो, देतो दूध वगैरे
दूध वगैरे अजून चालू आहे त्याचं, दूध वगैरे दिलं जातं. अ, कशा प्रकारे निगा राखली जाते किंवा मी आरोग्यविषयक विचारेन तुम्हाला, लसीकरण वगैरे केलं जातं का?
करतो करतो.
लसीकरण वगैरे केलं जातं. लंपी वगैरे आजार आहे आता सध्या, त्याच्यामध्ये लसीकरणाची खूप गरज आहे. काय सांगाल तुम्ही आता?
हो, जेव्हा आजार आला होता तेव्हा आम्ही त्याला केलेलं.
नक्की नक्कीच. अ, किती वर्ष झालं आपल्याला हा नाद आहे?
आम्हाला झालं एक आठ नऊ वर्ष झाले.
आठ नऊ वर्ष झाले. अ, नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय अ, वादळ हा नंदी. अ, दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल आणि शुभेच्छा तुम्हाला. दादा, आपलं नाव कसं?
तेजस फटांगरे.
अच्छा, अ, नंदीचं नाव कसं आहे?
एक्का आहे.
एक्का.
हो.
काय सांगाल नंदीबद्दल, काय सांगाल आपल्या?
नंदी काय पळतो, चांगलं पळतो आता उत्कृष्ट.
चांगला पळतोय. अ, कितव्या गटात आहे?
आता चाळीसमध्ये पळणार आहे.
चाळीसमध्ये पळणार आहे.
हो.
अ, कोणत्या तासावर आहे?
तीन नंबर तासावरती गाडी.
तीन नंबरती तासावरती आहे.
हो.
अ, काय सांगाल एक्काबद्दल, काय सांगाल आपल्या?
काय आता काय सांगावं तेवढं कमीच आहे. त्याने मोठ्या मोठ्या मैदानात काय आपली कधी मान खाली घातली नाही. मग जिथं जिथं मोठ्या मैदानात गेला तिथं तिथं तो राहिलाच.
नक्कीच ट्रिपल हिंद केसरी आहे म्हणजे अ, टॉपचा नंदी आहे. काय सांगाल, कोण कोण आजचा पायरा छुपा आहे की सांगू नये?
नाही नाही, ते लपूनच आहे सकाळपासून, नाही सांगितलं अजून कुणालाच नाही माहीत.
लपूनच आहे. नक्की नक्कीच. अ, तुम्ही पाहताय टॉपचा नंदी आहे, ट्रिपल हिंद केसरी आहे. आता निवांत बसलेला आहे ते. अ, दादा काय सांगाल, अ, किती वर्ष झालं आपल्या दावणीला आहे हा नंदी?
आत्ता आपण घेऊन त्याला मला वाटतं एक दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झाले घेऊन. कुठून आणलेला आहे हा?
हो ना. हा आरपळवाडी म्हणून गाव आहे इथं पैसे स्टेशनच्या तिथं, तिथनं घेतलाय आपण.
तिथनं घेतलेला आहे. ओके. घरी क कशा प्रकारे ट्रेनिंग वगैरे दिलं जातं किंवा कशी निगा राखली जाते?
आज फेरे असतात कधी प मैदान असलं तर मग मैदानाचं नियोजन करतो, नाही तर मग फेरे वगैरे पाहुणे वगैरे काढतो.
फेरे वगैरे असतात मग.
हो.
नक्कीच. अ, आणखी अ, पोहणी वगैरे घेतली जाते?
हा हो घालतो की पाहुणे, आत्ताच घातल्या दोन एक पाहुणे घालून.
पोहणी वगैरे. आणि नक्की नक्कीच. अ, ह्याच्या अगोदरची कोणती कोणती मो- मैदानं मारलेली आहेत? आठवणीतली अशी मैदानं?
आठवणीतले पेडगावला एक घेतला आणि पहिलंच मैदान आठवणीतलं एक हजार गाडीत त्यांनी एक नंबर केला होता बकासूर बरोबर पळून.
बकासूर बरोबर पळून. नक्कीच तुम्ही पाहताय बकासूर बरोबर पळालेला नंदी आहे, टॉपचा नंदी, टॉपच्या नंदी बरोबर पळालेला. अ, क- आजचं नियोजन वगैरे कसं आहे तुमचं?
जयसिंग आजचं हाय व्यवस्थित आहे, आज केलेलं आहे.
केलेलं आहे. चाळीस चाळीस नंबरच्या गटात पळणार आहे.
पळताना दिवशी ना थोड्याच वेळात पळायला जाईनच खाली बैल.
नक्की नक्कीच. अ, याच्या व्यतिरिक्त आणखी कोणते नंदी आहेत आपल्याकडे?
आहे की सरपंच आहे, दुश्मन आहे, बजरंग आहे, बरेच नंदी आहे अशी, सात चॉकलेट आहे, दहा बारा आहेत.
दहा बारा नंदी आहेत, म्हणजे द- नंदींची मोठी दावण आपल्याकडे आहे. नक्कीच तुम्ही पाहता अ, एका इथे आहे आणि घरी सुद्धा मोठी संपत्ती आहे तुमच्याकडे. काय सांगाल त्या संपत्तीबद्दल? हा नाद कसा लागला?
नाद काय ते वासरू घेतलं होतं आम्ही बारीक, मग दुश्मन आदत वयात, त्यापासून नाद लागला. त्यांनी महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आदत वयात. तो थोडा एंगेज झाला, पायात थोडा हे झालाय, झाला बैल कवर. आता बैल निघणच एवढ्या एका महिन्यात बाहेर येईनच.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय मोठी अ, दावण असलेली आणि त्यातीलच एक नंदी आहे एका. अ, आणखी याच्या व्यतिरिक्त कुठला असा नंदी आहे का की ज्याने तुम्हाला मैदानात आणलं किंवा तुमची ओळख करून दिली?
दुश्मनच सगळे शरीर क्षेत्र दाखवलं ते दुश्मनने.
दुश्मन.
हो, दुश्मन नावाचं
नक्की नक्कीच. अ, काय सांगाल दुश्मनबद्दल, काय सांगाल?
दुश्मन काय त्यांनी ज्या घेतला आदत वयात लागोपाठ बारा मैदान एक नंबरचा मानकरी झाला.
लागोपाठ बारा मैदानात.
हो, लागोपाठ.
नक्कीच मित्रांनो, तुम्ही पाहताय कंटिन्यू बारा मैदानं मारलेला नंदी आहे. अ, नक्कीच दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल आणि शुभेच्छा पुढच्या शर्यतीसाठी.
धन्यवाद.